नमस्कार, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या Bhimashankar जंगल मेडिसिन या यूट्यूब चॅनलमध्ये. तर माझं नाव प्रणय गंगाधर मोठे. तर आज एक सर आलेले आहेत. ते I think Asangaon इथून आले आहेत. आसनगावमध्ये कुठे राहतात नाही तर त्यांच्याकडून जाणून घ्या ते कुठे राहतात. आपला हा व्हिडिओ जो आहे तो यूट्यूबला पडणार आहे, तर त्यांच्या सहमतीने आपण हा व्हिडिओ काढत आहे. सर, तुमचं नाव सांगा पूर्ण.
शिवाजी हरी निसरड.
आपण कुठून आलात आता?
आसनगाव.
आसनगावला कुठे राहता?
राठी वशोधारा पार्क.
राठी राखीव राठी का?
वशोधारा पार्क. राठी.
राखीव यशोधरा पार्क.
पार्क, हो.
ओके, तुमचं वय किती आहे?
वय आता 40.
तुम्ही ह्याच्या आधी आपल्याकडून कुठले कुठले औषध घेतलं होतं?
वजन आणि चरबी कमी करणे.
वजन चरबी कमी करण्याचं औषध दिलं, त्याचा काय रिझल्ट आहे तुम्हाला?
महिन्यामध्ये 1.5-2 किलो कमी झालेले आहे.
एका महिन्यात 1.5-2 किलो वजन कमी झालेलं आहे.
हो.
Okay okay. आणि एका महिन्यामध्ये 1.5-2 किलो वजन कमी झालं, पथ्य पाणी प्रॉपर पाळताय ना तुम्ही?
नाही नाही, काही पथ्य पाणी नाही पाळलेलं तरी 1.5-2 किलो कमी झाले.
पथ्य पाणी नाही पाळलं तरी पण वजन 1.5-2 किलो कमी झालं.
नाही तरी. हो.
जर पथ्य पाणी प्रॉपर पाळलं असतं तर अजून थोडं कमी झालं असतं.
हो, अजून कमी झालं असतं.
पण ठीक आहे, एक प्रत्येकाची इच्छा असते, कोणाला खाण्यावर कंट्रोल राहत नाही.
हो. हो.
तर अजून दुसरं कुठलं घेतलं होतं तुम्ही तेल?
नाही, तेच घेतलं होतं आणि केस ते केसांचं तेल घेतलं होतं.
केसांचं. केसांचं तेलाचा काय फरक आहे?
जरा केसाची वाढ जरा होऊ राहिली आहे.
म्हणजे केसांची आता गळती तर तुम्हाला नव्हतीच पहिली गोष्ट.
नाही, गळती नव्हती.
आता केसांची वाढ म्हणजे जिथे केस नव्हते तिथे नवीन यायला लागले.
हो. हो. नवीन यायला लागले जरा, ते लव असते ना छोटी, ती.
हा, बारीक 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 यायला लागले.
हो, ते पण जरा वाढल्यासारखे वाटले.
किती दिवसात रिझल्ट भेटला?
आता 1 महिना झाला आपल्याला वापरून.
एका महिन्यात तुम्हाला असं वाटतंय?
हो.
आता बारीक बारीक लव आधी नव्हती आणि आता हळूहळू वाढायला लागले.
हो, होते पण ते एकदम छोटे होते.
बारीक बारीक त्याला वाढ नव्हती, म्हणजे त्याला वाढ होईल आणि हळूहळू जिथे रूट्स आहेत तिथे, जिथे मुळं असणार तिथे नक्कीच येणार आहे.
हो. हो. हो.
ठीक आहे, अजून दुसरी कुठली वापरली नाही? हीच दोनच ना?
नाही नाही, आता हे दोनच वापरले सध्या.
ठीक आहे. तर ह्या सरांनी आपल्याकडून वजन कमी करण्याचं औषधसुद्धा घेतलं होतं. त्यांचं एका महिन्यात पथ्य न पाळता 1.5 ते 2 किलो वजन कमी झालं आहे आणि केसांची पण वाढ झाली असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांचं वय 40 आहे आणि आसनगाव इथे राहतात. तर आपण जर हा व्हिडिओ बघत असाल तर ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.